पूर्ण वॉश होतो. हा अखंड दिवा आहे, पूर्ण सजवून ठेवले. गौरी गणपतीसाठी पेंटचे सगळे प्रकार ही जोडवी घातली काढली आहे की आपण महालक्ष्मी ही राशी पहिला पाय पुढे काढला.
हां. पहिला पाय.
हा मॅट फिनिश मध्ये आपण चालू केला. ह्याच्यामध्ये आशीर्वाद आणि प्रसाद. अमरावती मुखवट्यामध्ये काही लोकांकडे अशा हा नवीन आलाय मुखवटा आणि काम वेगळं घेतलं तर साधारण.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील तुळशीबागेत असलेल्या गणेश भांडार या शॉपमध्ये. आज आपण येथील Gouri Mukhavte बॉडी स्टँडच्या व्हरायटीज बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
नमस्कार, माझं नाव प्रसाद खुळे आहे.
नमस्ते सर. हां.
आपल्या दुकानचं नाव आहे गणेश भांडार.
गणेश भांडार.
हां, आणि स्पेशली गौरी मुखवटा आणि फायबर बॉडीसाठी आपलं स्पेशल आहे.
ओके.
साधारणतः सत्तर वर्षापासून आपलं हे काम चालू आहे.
ओके.
आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेंटचे सगळे प्रकारचे मुखवटे मिळतात जे पूर्वांपार चालत आले.
हां.
ह्याच्यामध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि चार नंबर हा पेंटची रेंज चालू होते.
अच्छा. रेंज.
जो पूर्वांपार ब्राह्मणी पद्धतीचे मुखवटे म्हणतात तो हा ब्राह्मणी पद्धतीचा मुखवटा आहे.
हां. हां.
त्याच्यामध्येच आता आम्ही नवीन ही साधारणतः साडेपाचशे पाचशे रुपयापासून जोडी चालू आहे.
ह्याची रेंज कितीपासून चालू होते?
नवीन चालू केलं आहे की ह्याच मुखवट्यांमध्ये हा मॅट फिनिशमध्ये आपण चालू केलं आहे.
अच्छा, जोडी. हां.
ह्याचं काम हे त्या मुखवट्यांपेक्षा सुंदर आहे.
मॅट फिनिश.
याच्या कामामध्ये आणि ह्याच्या कामामध्ये जमीन आसमानचा फरक आहे बघा.
हां, फरक दिसतो.
साधारणतः हा बावीसशे रुपयापासून मुखवटा चालू आहे हा वाला, जसा की हा आपण म्हटलं मग असे पाचशे रुपयापासून चालू आहे.
हं. हां, दोघांमध्ये.
त्याच पॅटर्नमध्ये एक, दोन, तीन आणि चार प्रकार चालू आहेत. त्याच्यामध्ये काही लोकांना येल्लो शेड लागते, जो आता चिक्कू कलर, चंदन कलर म्हणतात त्याला.
हां.
गणपतीचा जो कलर असतो त्या मुखवट्यांमध्येच त्या कलर काढला.
तो कलर आहे.
ह्याच्यामध्ये एक चंदन कलर आणि रेग्युलर एक व्हाईट कलर असे दोन कलर येतात मध्ये ह्याच्यामध्ये येतात.
हां. व्हाईट कलर. पण ह्याची रेंज कशी असते?
याची रेंज साधारणतः सतराशे ते अठराशे रुपयापासून जोडी चालू आहे जोडी चालू आहे.
जोडी चालू होते. ओके.
याच्यामध्ये स्पेशलमध्ये आत्ता अमरावती मुखवटा चालू आहे.
अमरावती मुखवटा. हां.
अमरावती मुखवट्यामध्ये साधारणतः सात ते आठ प्रकार आहेत. अमरावती मुखवट्यांचं लोकांना समज झालं की बाबा महाग असतो किंवा हे असतो, पण ह्याच्यामध्ये रेंज चालू होते साधारणतः पंचवीसशे रुपयापासून.
पंचवीसशे रुपयापासून.
पंचवीसशे रुपयापासूनचा हा अमरावती मुखवटा आहे.
अच्छा.
त्याच्यातलाच जर हा घेतलात आत्ता जो आपण चंदन कलर म्हटला, हा पण मुखवटा दिसायला सुंदर आहे.
हां. हां.
हर्ष नवीन आलाय मुखवटा. हा साधारणतः घेतला तर साडेतीन हजार रुपयापासून जोडी चालू आहे जोडी चालू आहे.
साडेतीन हजार जोडी.
आम त्याच्यातलाच त्याच्याहून एक साईज वरचा घेतलात आणि काम वेगळं घेतलं तर साधारणतः साडेचार हजार रुपये जोडी चालू आहे. त्यातला अजून स्पेशल घेतलात हा मुखवटा येतो स्पेशल मधला, हा साधारणतः सहा साडेसहा हजारापासून चालू आहे. आणि यातल्याच ह्या वर्षी छोटा साईज काढला की काही लोकांच्या तीन फुटीच्या गौरी असतात, साडेतीन फुटीच्या गौरी असतात.
छोटा.
साडेतीन चार फुटीला हा चालतो, पण तीन अडीच फुटीला हा मुखवटा चालतो.
हां.
फायबर बॉडीमध्ये आता आपण नवीन पॅटर्न चालू केला आहे. फायबर बॉडीमध्ये साधारणतः सात आठ वर्षापासून आपल्याकडे हा पॅटर्न आहे, पण हा जो आहे एकदम बेसिक मॉडेल आहे.
Basic model.
Basic model आहे. ह्याच्या हाताची बोटं आणि पायाची बोटं ही जुळलेली आहेत. आत्ताचा नवीन पॅटर्न आपण जो काढलेला आहे तो तुम्हाला हा नवीन पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये पायाची बोटं, हाताची बोटं पूर्ण वेगळी येतील, वेगवेगळी येतील.
वेगवेगळी.
तुम्हाला पैंजण घालता येतील, जोडवी घालता येतील, जोडवी काढताही येतील. ही जोडवी घातली काढली आहे आणि ही जोडवी घातली आहे. त्याच्यानंतर पहिली दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला खालती आपण कोथळ्यांनाच खालती कप्पा दिलाय की आपण महालक्ष्मी राशीवर चालू ठेवतो, त्यामुळे राशी आतमध्ये ठेवण्यासाठी हा कप्पा दिलाय खालती.
हां. ओके.
त्याच्यामध्ये अजून एक दुसरा प्रकार काढलाय की लक्ष्मी हे काही लोकांच्या म्हणण्यानुसार आम्ही नवीन नवीन पॅटर्न काढत गेलोय.
हां.
ह्याच्यामध्ये असं आहे की बाबा हा पुढे पाय आहे, लक्ष्मी काही लोक म्हणतात की पहि लक्ष्मी उजव्या पायाने घरात येते म्हणून एक पहिला पाय पुढे काढ पुढे काढलेला आहे.
हं. पहिला पाय, हां, उजवा दाखवला. ओके.
त्याच्यामध्ये ही तीन फूट साडेतीन सॉरी साडेतीन फूट,
हां. हं.
चार फूट,
ओके.
चार सव्वा चार फूट आणि पाच फूट अशा पा ह्या पॅटर्नमध्ये.
सव्वा चार फूट, पाच फूट.
त्यात बेसिक बेसिक घेतलं तुम्ही तर साधारणतः दहा हजार रुपयापासून बॉडी चालू आहे ह्याच्यामध्ये.
बेसिक दहा हजारापासून चालू आहे.
दहा हजार रुपयामध्ये ही बेसिक बॉडी आहे.
अच्छा,
ही वाली
ही दहा हजार आहे.
ही दहा हजार चालू आहे.
ओके.
त्यातलंच जर अजून थोडं कमी काम घेतलं तर ही साडेनऊ हजारापासून आहे.
हां.
त्यातलंच जर एक साईज मोठी घेतली साडेतीन फुटाची, ही साडेबारा ते बारा हजारापासून चालू आहे.
आणि ही दाखवली याची काय प्राइस आहे?
ही साधारणतः सा एक पंधरा हजार रुपयापासून चालू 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 होते.
चालू होते पंधरा.
ही जी स्पेशल आमची सगळ्यात स्पेशल बॉडी आहे याच्यामध्ये. साडेतीन फुटाची बॉडी सांगितली, ही साडेतीन फुटाची बॉडी ही पूर्ण सजवून ठेवली आहे आणि ही चार फुटाची आहे. त्याच बॉड्यांबरोबर फायबरमध्ये आपण बाळं काढली आहेत.
हां.
हा स्पेशलमध्ये येतो, त्यातला तो साध्यातला येतो थोडा, पण या दोघं सगळ्यांचं जे डोळ्यांचं काम आहे हे पूर्ण हुबेहूब दिसेल तुम्हाला.
साध्यामधला. हां. त्याची रेंज काय आहे?
आणि ह्याची रेंज साधारणतः स्पेशलमध्ये घेतलात तर साधारणतः साडेआठ आठ हजारापासून चालू आहे. त्यातलाच तो घेतला तर साधारणतः साडेसात सात हजारापासून चालू आहे.
ओके.
याच्याबरोबर आपण कपडे पण देतोय लोकांना.
कपडे पण आहेत.
बाजारामध्ये तुम्हाला कपडे देत नाहीत, आपण स्वतः कपडे शिवून घेतलेले त्याचे.
ओके.
ह्याच्यामधलाच एक साईज छोटा येतो हा हा छोटा साईज येतो ह्याच्यामधलाच.
हां.
कपड्यांसकटच देणार आहे आपण हा पण. वॉशेबल कपडे आहेत सगळे, सगळ्यांचे कपडे वॉशेबल आहेत.
सगळ्यांचे वॉशेबल.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या साडेचार हजारापासून चालू आहे की काही लोकांच्या अडीच फुटाच्या तीन फुटाच्या गौऱ्या असतात त्यांना ह्या शोभतात.
साडेचार हजार.
हे आहे त्याच प्रमाणामध्ये कापसाची बॉडी आपण तयार केली आहे. ह्याच्यामध्ये तीन साईज आहेत. हा सगळ्यात छोटा साईज आहे, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर.
तीन नंबर.
ह्याच्यामध्ये आशीर्वाद आणि प्रसादाचा हात येतो. त्याचप्रमाणे काही लोकांकडे सरळ हाताची गौरी असते, तर सरळ हाताच्या गौरीसाठी हा पॅटर्न काढला.
सरळ हाताची.
ह्याच्यामध्ये पण दोन साईज आहेत. याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे पितळ्याच्या कोथळ्या, हा पूर्वंपार काही लोकांकडे पितळ्याच्या कोथळ्या असतात किंवा स्टीलच्या कोथळ्या असतात, त्याच्यामध्ये हे कोथळ्यांचे प्रकार आहेत.
पितळाचे
स्टँडवाले आहेत,
स्टँडवाले पण आहे.
हा स्टँडवाले पण आहेत. ह्याच्यावर तुम्हाला बॉडी लावून दाखवतोय.
ओके.
पण अखंड पाहिली तशीच फायबर बॉडी हाफमध्ये सुद्धा अवेलेबल असते.
ओके.
काही लोकांकडे अशा हाफ बॉडी असतात आणि त्याच्यामध्येच फायबर बॉडीमध्येच आपण फायबर मुखवटा काढलाय. हा फायबर मुखवटा आहे, ह्याच्यामध्ये तीन साईज येतात आणि पूर्ण वॉशेबल आहे. हा तुम्हाला वॉश करून दाखवू शकतो मी.
ओके.
त्याच्यामध्ये हा फायबर बॉडीमध्येच हा पीओपीचा बॉडी आहे, त्याच्यामध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर असे सहा पाच पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये. हा तुम्हाला वॉश करून दाखवतो, त्याचा व्हिडिओ बघा तुम्ही.
आणि याची रेंज काय आहे म्हणजे?
ही फायबर बॉडीची ही रेंज घेतली तर साधारणतः साडेसहा सात हजारापासून पेअर चालू एक नंबरची, आणि पीओपीची जर घेतली तर साधारणतः हजार रुपयापासून जोडी चालू आहे.
ओके. हजार रुपयापासून चालू आहे. ओके.
फायबर मुखवटा जो आहे तो अडीच हजार, तीन हजार आणि साडेतीन हजार असे तीन साईज आहेत.
ओके.
आणि हा पूर्ण वॉशेबल आहे, तो करून दाखवतो. फायबर मुखवटा आहे, हा पूर्ण वॉश होतो, तुम्ही पाण्यात पुसू शकता.
हां,
हा साधारणतः दहा पंधरा वर्ष मुखवट्याला आणि बॉडीला काहीही होत नाही.
काही होणार नाही.
म्हणजे जर पीओपी शेजारी फायबर मुखवटा जर ठेवला तर तुम्हाला लक्ष, आम्ही सांगू जेव्हा तेव्हा गिऱ्हाईकाला, कस्टमरला लक्षात येतं की हा फायबर आहे आणि हा पीओपी आहे, पण तोपर्यंत त्याचं फिनिशिंग एवढं सुंदर आहे.
लक्षात येते. ओके.
गौरी गणपतीसाठी लागणारे हे सगळे जेवणाचे ताटे आहेत पितळ्यामध्ये. त्याच्यामध्ये दोन वाट्या, एक डिश आणि एक ग्लास येतो. ह्याच्यामध्ये गडवे चमचाही मिळेल आणि ह्याच्यामध्ये गडवे पण मिळतील.
चमचा आहे का?
जो पारंपरिक पद्धतीनुसार जसा गडवा आणि तांब्या किंवा फुलपात्र आणि तांब्या आहे, त्यात पितळ्यामध्ये आहेत, तांब्यामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत.
हां,
हां, आणि गौरीसमोर लागण्यासाठी आत्ता आमच्याकडे भरपूर लोक वेगवेगळ्या पितळ्याच्या वस्तू घेऊन जातात.
तांब्यामध्ये पण आहे. ओके. पितळाचे. हां.
इव्हन वेगवेगळ्या प्रकारांमध्ये कलश आलेत जे गौरी गणपतीसमोर मांडतात ते.
ओके.
गौरी गणपतीसाठी लागणाऱ्यासाठी वेगवेगळ्या पितळ्याच्या मूर्त्या आहेत गणपतीच्या मोठमोठ्या.
याची हाईट किती आहे? कितीपासून?
साधारणतः हाईट ह्याची अगदी साडे सा तीन इंचापासून ते अगदी दोन अडीच फुटापर्यंत मूर्त्या आहेत गणपतीच्या.
ओके.
शाडूच्या मूर्त्या जशा येतात सेम त्याच पितळ्यामध्ये काढलेल्या आहेत. सगळ्या रेंजमधल्या Samai आहेत.
समय आहे.
साधारणतः अगदी दोन इंचापासून ते बेचाळीस अठ्ठेचाळीस इंचापर्यंत सगळ्या Samai आहेत. पूर्ण फोल्डिंग आहेत आणि लिकेज पूर्ण फोल्डिंग आहेत आणि लिकेजचा प्रॉब्लेम नाही आहे.
फोल्डिंग आहेत ह्या?
ह्यात सगळ्या सॅम्पल पीसेस लावलेले आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये ह्या नवीन पॅटर्न्स आलेत. उरली, हत्ती उरली म्हणतात ह्याला, या नवीन पॅटर्नमध्ये आले आहेत.
उरली.
ह्याच्यामध्ये ह्या साईजपासून ते बावीस चोवीस इंचापर्यंत सगळ्या मिळतील.
ओके.
फुलं फ्लोटिंग करायला किंवा फळं ठेवण्यासाठी आहेत. हे वेगवेगळे पूजेचे तबकं आहेत. ह्याच्यामध्ये ह्या सगळ्यात छोटा साईज आहे, ह्यापासून साधारणतः चौदा इंचपर्यंत सगळे साईज मिळतील. आणि Antique पीसेस आहेत नवीन, सगळे अँटिकमध्ये आहेत, नवीन दिवे वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत जे गौरी गणपतीसाठी लागणार आहेत.
सगळे Antique आहेत पितळेमध्ये.
इव्हन ह्या सगळ्या वॉल पीसेस आहेत आणि हँगिंग दिवे, जे लामण दिवे म्हणतात त्या लामण दिव्यांचे हे प्रकार आहेत.
वॉल हँगिंग. त्याची रेंज कितीपासून चालू होते?
ह्याची रेंज साधारणतः हजार रुपयापासून रेंज चालू आहे ह्याची. हा,
हजार रुपयापासून चालू होते. ओके.
वेगवेगळ्या प्रकारच्या धूपदाण्या आहेत,
हां, धूपदाणा.
वेगवेगळ्या प्रकारच्या या धूपदाण्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत. हा आता अखंड दिवा मार्केटमध्ये येतोय.
ओके.
हा अखंड दिवा आहे जो बातीने आपल्याला खालती वरती करता येतो.
ओके, याची काय रेंज आहे?
ही साधारणतः साडेसहाशे, साडेआठशे आणि अक- अकराशे.
अच्छा. छोट्या मूर्त्यांमध्ये पण कलेक्शन खूप.
छोट्या मूर्त्यांमध्ये भरपूर कलेक्शन आहे. सगळ्या पॅटर्न्समध्ये मूर्ती मिळतील.